गवार अशी खाल्ली आहे का ना कांदा आणि टोमॅटो.
हे बघा, इथे आपण कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे मस्तपैकी फोडणी घालत आहोत. फोडणी तयार करायची आपल्याला. तर इथे मी मोहरी घेतलेली आहे, त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे, इथे हिंग आणि कढीपत्ता. तर आपण सगळ्यात आधी यामध्ये मोहरी घालून घ्यायचं आहे. हे बघा, मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं घातल्यानंतर हे बघा, थोडंसं आपल्याला हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि हिंग. हे बघा, मस्तपैकी आपली फोडणी तयार झाली म्हणजे भाजी आपला टेस्टला छान तयार होते. आता यामध्ये आपण घालणार आहोत, हे बघा, मी येथे लसूण आणि आलं हे थोडंसं असं क्रश करून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालायचं आहे. तुम्ही पेस्ट घातली तरी चालेल. आता हे सर्व छान आपल्याला तेलामध्ये मस्तपैकी अर्ध्या सेकंदासाठी आपण हे फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, लसूण फ्राय झालाय. आता यामध्ये आपण घालायचं आहे गरम मसाला, त्यानंतर किचन किंग मसाला आणि त्याचबरोबर आपण घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट आपण तुमच्या चवीनुसार, म्हणजे जसं तिखट खाल त्याप्रमाणे. मी येथे 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि त्याचबरोबर येथे मी धनेपूड घेतलेला आहे, धनेपूड घालते. त्यानंतर थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला छान मस्तपैकी हे तेलामध्ये मिक्स करायचं आहे. आता येथे आपण एक काळजी घ्यायची आहे की आता हे मसाले जळायला नको आणि आता भाजी आपण गवारची भाजी करतोय त्यामध्ये ते सुकी मसाले व्हायला नको म्हणून अगदी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी 1 मिनिटासाठी आपण हे मसाले पाण्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी पावशेर गवार घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी तिला धुवून घेतलेली आहे आणि एका गवारचे 2 किंवा 3 तुकडे आपल्याला करायचे आहेत. आणि इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा अशा छान मोठ्या मोठ्या फोडी करून ह्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे की काळा पडायला नको म्हणून. आता आपण काय करायचंय, येथे मी हे मसाले आपण इथे छान मस्तपैकी 1 मिनिट झालेला आहे आणि 1 मिनिटानंतर मस्त तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकाल त्या मसाल्यांना पाणी सुद्धा छान मस्त आटलं गेलेलं आहे त्यातलं. आता आपल्याला काय करायचंय, ही जी गवार आहे ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर यामध्ये आपण जो बटाटा घेतलाय त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या सुद्धा आपण यामध्ये घालायच्या आहेत. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये.
अगदी मस्त ही भाजी तयार होते आणि ही मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसच्या डब्याला तुम्ही ही भाजी देऊ शकता. खूप सुंदर अशी ही भाजी तयार होते, मल्टीपर्पज आहे. तुमच्याकडे पाहुणे आले तर तेव्हा आपल्याला सुकी भाजी करायची असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही ही भाजी केली तर खूप छान अशी तयार होते. आता बघा हे छान मिक्स करून झालेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत, हे मी तीळ घेतलंय, तीळ भाजून त्याची छान अशी पूड तयार करून घेतली आहे. आता ही 1 चमचा तीळ पूड घातली आहे, ही ऑप्शनल आहे, घातली तर चांगलंच, नाही घातलं तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. त्याऐवजी तुम्ही येथे घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून याचं छान असं कूट तयार करून घेतलंय. येथे मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मी येथे दोघंही घातलंय कारण छान असा मेळ धरला जातो भाजीला. आता हे छान आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. शेंगदाण्याचं कूट आणि हे मसाले छान एकजीव झाले पाहिजे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर थोडीशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपण हे सर्व असं छान मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. सर्व मसाले छान गवार आणि बटाट्याला छान कोटिंग झालं पाहिजे. आता हे बघा यामध्ये पाण्याचा अंश नाहीये, पण आता आपण काय करणार आहोत, आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. कुकरची एक शिटी मी काढणार आहे, मीडियम हीटवरती काढायची आहे. आणि इथे मी थोडंसं अगदी पोहे खायचे 2 ते 3 चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे. अगदी थोडं घातलेलं आहे की भाजीला असं छान खालून जळायला नको आणि मेळ धरला गेला पाहिजे, त्यासाठी मी पोहे खायचे 2 चमचे इथे मी पाणी घातलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, मीठ घातल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक शिटी काढून घ्यायची आहे, मीडियम टू हाय फ्लेमवरती. हे बघा मस्तपैकी कुकरची एक शिटी झालेली आहे, प्रेशरही गेलेलं आहे. आता कुकर उघडून बघूया. हे बघा मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण काय करायचंय, हे बघा ही भाजी मस्तपैकी अशी रसरशीत आहे, पाणीही अगदी सुकं नाहीये आणि अगदी पातळ नाहीये, अशी ही भाजी तयार झाली आहे. खूप अशी रसरशीत झालेली आहे, मस्त झालेली आहे. ही मल्टीपर्पज भाजी आहे. आता आपण काय करायचंय, ही भाजी तुम्ही एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. आता ही भाजी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि भेटूया आपण अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.